नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे हा एक अपडेट व्हिडिओ आहे Mhadaचा. ठीक आहे, तर मुंबई Mhada lottery याच्याबद्दल एक महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत दोन वृत्तपत्रांमध्ये. एक आहे लोकसत्ता आणि दुसरं आहे साम न्यूज चॅनलमध्ये. ठीक आहे, तर बातमी अशी आहे की Mhada मुंबईची जी लॉटरी आहे ती जी दिवाळीमध्ये अपेक्षित होती ती आता रखडली आहे किंवा डिले झालेली आहे आणि त्याच्यावर आता एक ऑफिशियल अनाऊन्समेंट सध्या नाही आहे की ही आता दिवाळीमध्ये न होता ही कधी होणार आहे. ठीक आहे, तर याच्याबद्दल थोडी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एक सेकंड, हो, तर हे बघा हेडलाईन्स तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, सर्वसामान्यांच्या स्वप्नांना ब्रेक, Mhada घरांची दिवाळीतील सोडत रखडली, याची कारणं त्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे, तर मुंबई Mhada lottery ही आता अपेक्षित होती आपल्याला. कोकण लॉटरी झाल्यानंतर नाशिकची लॉटरी सध्या चालू आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कुठे ना कुठे दिवाळीमध्ये मुंबई Mhada लॉटरीकडे सर्वांचं लक्ष लागून होतं, पण आता ही लॉटरी रखडलेली आहे. ठीक आहे, तर ही जी अनाऊन्समेंट होती ना ही त्यांनी फेब्रुवारीमध्ये सुद्धा केलेली 2025 आणि एप्रिल 2025मध्ये त्यांनी केलेली की Mhada मुंबईची लॉटरी ही दिवाळीमध्ये येणार आहे. ठीक आहे, पण सध्या Mhadaची या लॉटरीसाठी तयारी अपूर्ण असल्यामुळे ठीक आहे ना ही लॉटरी सध्या रखडलेली आहे. ठीक आहे, तर यांनी बातमीमध्ये असं दिलेलं आहे की Mhadaंच्या नवीन घरांची दिवाळीतील सोडत पुढे ढकलली गेलेली आहे. ठीक आहे, पण आता नवीन तारखेवर आणि टाईमलाईन्सवर आपल्याला काही अपडेट नाही आहे. ठीक आहे, याचे मूळ कारण हे आहे की जे पत्राचाळ पुनर्विकासातील घरं आहेत 2500, ठीक आहे, तर मुंबई Mhada lottery जी आहे ना ती 5000 घरांसाठी जाहीर होणार होती. त्यातली जी 2500 घरं आहेत ही पत्राचाळ पुनर्विकासातील योजनेअंतर्गत होती आणि बाकी 2500 घरं ही नवीन होती. ठीक आहे, तर आता हा जो पत्राचाळ पुनर्विकासातील प्रकल्प आहे ना याच्यामध्ये अजूनही काही परमिशन्स त्यांना मिळालेल्या नाही आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे ही लॉटरी त्यांनी पुढे ढकललेली आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळेच लोकांची निराशा पण झालेली आहे आणि दिवाळीत ही अर्ज प्रक्रिया सुरू होणार होती ती सध्या झालेली नाही, म्हणजे ती आता होईल की नाही याचं खूप मोठं डाऊट आहे. ठीक आहे, आता अजून याच्यात ती लोकसत्तामध्ये सुद्धा हीच बातमी आहे, त्यांनी असं दिलेली की पुरेशी घरं नसल्याने Mhadaची दिवाळी ही लॉटरी ही रखडलेली आहे. ठीक आहे, आता यांनी असं सांगितलेलं आहे की ही लॉटरी म्हणजे याच्यासाठी ना जे पण पेपरवर्क असतं किंवा जे पण काम असतं Mhadaने जे करायला पाहिजे होतं ना ते त्यांनी वेळेत केलेलं नाही आहे. ठीक आहे, हे बघा यांनी लिहिलेलं आहे की या गोष्टींचा दिवाळीत प्रसिद्ध करून त्यांना अर्ज विक्री सगळं करायचं होतं. ठीक आहे, मात्र मुंबई महामंडळाकडून अद्यापही घरांची शोधाशोध सुरू झालेली नाही आहे. म्हणजे 2500 घरं ही पत्राचाळ प्रकल्पातली आहेत आणि उरलेली 2500 हे दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्ट्समधून ते लोक घेणार होते. पण इथे आता बातमीमध्ये क्लिअर दिलेलं आहे की यांनी अद्यापही घरांची शोधाशोध सुरू झालेली नाही. ठीक आहे, म्हणजे जर घरांची शोधाशोध सुरू झालेली नाही आहे तर मग लॉटरीसाठी यांचं जे प्रिपरेशन आहे ते आपल्याला यातून क्लिअरली कळतं. ठीक आहे, मला नाही माहिती एवढं आता वर्ष संपत आलं तर हे लोकांनी काय केलं म्हणजे, आणि आता हार्डली 4 महिने राहिलेत आणि त्याच्यामध्ये लोकं अपेक्षा करत होते की मुंबई Mhadaची लॉटरी येईल म्हणून, पण ती सध्या आता ह्याच्या या कारणांमुळे रखडलेली आहे. ठीक आहे. तर याच्यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे. कदाचित मला असं वाटतं की माझा असा अंदाज आहे म्हणजे की Cidcoची लॉटरी दिवाळीमध्ये येणार आहे 22,000 घरांसाठी आणि नेहमी लोकं Cidcoपेक्षा Mhadaच्या लॉटरीला जास्त प्राधान्य देतात, कारण की Cidcoचे जी मागच्या 2 वर्षामध्ये लॉटरी काढलेले आहे त्याच्यामध्ये प्राइजेस त्यांनी खूप हाय ठेवलेले होते. ठीक आहे. त्यांना जमिनी ज्या एकदम कवडीच्या भावामध्ये मिळालेल्या होत्या, पण आता ज्यांचे जे Cidcoच्या घराची किंमत आहे ती ॲज गुड ॲज मार्केट प्राईसपेक्षा थोडीशी कमी असते, पण तरीसुद्धा लोकांना थोडं जास्त पाहिजे असतं की जर बेनिफिट पाहिजे असेल तर. ठीक आहे. तर माहीत नाही, मे बी हे लॉटरी का कॅन्सल करण्यात आली, त्याच्यामुळे आता लोकांचा जास्त कल आणि जास्त अपेक्षा हे Cidco लॉटरीकडे जास्त अवलंबून असतील. आणि आपण नक्की बघूया आता Cidco लॉटरीमध्ये घरांची किंमत काय असणार आहे ते, त्याच्यावर खूप काही अवलंबून असतात. आता हा लास्ट जर ही जर लॉटरी जर नाही झाली या वर्षात तर आपला लास्ट होप म्हणजे हे Cidco lottery आहे जी फक्त नवी मुंबईसाठी असणार आहे. ते पण त्याच्यातले पण काही प्राईम लोकेशन जर म्हटले तर फक्त वाशी, खारघर आणि जुईनगरच आहे आणि बाकी द्रोणागिरी आणि तळोजा हे दोनसुद्धा आहेत लोकेशन्स, पण तरीसुद्धा ठीक आहे. पण तिकडेसुद्धा तोच प्रतिसाद होणार आहे जो सध्या Mhada कोंकण लॉटरीमध्ये आलेला आहे, जिथे फक्त नवी मुंबईतील काही लोकेशनसाठी 90% अर्ज आलेले आहेत आणि बाकी सगळ्या लोकेशनसाठी अर्जच नाही आलेले आहेत. ठीक आहे. तर मग आता ही सध्या परिस्थिती आहे, बघू. त्याच्यामुळे आता असेच अपडेट्स पाहिजे असतील तुम्हाला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला सांगेल, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की कुठल्या लॉटरीला अप्लाय केलं पाहिजे आणि कुठल्या लॉटरीसाठी थांबलं पाहिजे. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.